आज सोमवार दिनांक 6 जानेवारी 2025, आज पत्रकार दिन. या निमित्ताने माध्यम क्षेत्रातील सर्व बंधू भगिनींना मनपूर्वक शुभेच्छा. 1993 वर्षापूर्वी म्हणजेच 6 जानेवारी 1832 रोजी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र काढले. त्यांच्या अगोदर 53 वर्ष जेम्स ऑगस्टस हिक्की यांनी the Bengal gazette, भारतातील पहिले वृत्तपत्र, 29 जानेवारी 1780 रोजी प्रकाशित केले होते. तसेच कलकत्ता जनरल ॲडव्हायझर या नावाने हिक्कीने साप्ताहिकी काढले होते. हिक्की हा उद्योजक होता. त्याचे अनेक उद्योग होते, त्यापैकी हा एक. त्याने भारतातील वृत्तपत्रकारितेची मुहूर्तमेढ रोवली, पण त्याबाबतच फारसा गंभीर नव्हता तो, हे खरे आहे. पण त्यामध्ये भारतातील विविध प्रादेशिक भाषेत वृत्तपत्र निघण्याची प्रेरणा मिळाली हे निश्चित. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या दर्पणनंतर प्रभाकर, धूमकेतू, केसरी, मराठा, ज्ञानदीप, ज्ञानसिंधू, मित्रोदय, बालबोध मेवा, ज्ञानप्रकाश, हिंदू, हिंदू पंच, सुबोध पत्रिका, प्रभाकर, किरण, दीनबंधू, मूकनायक, बहिष्कृत भारत, यंग इंडिया, काळ अशी अनेक वृत्तपत्रे त्यानंतरच्या काही वर्षात निघाली. तसेच आज प्रकाशित होणाऱ्या अनेक वृत्तपत्रांना 50, 75, 100 वर्षांची प्रदीर्घ परंपरा आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये वृत्तपत्रांची कामगिरी फार महत्त्वाची ठरली आहे. स्वातंत्र्यानंतर वृत्तपत्रांची सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक परिवर्तनात मोठी मदत झाली आहे. आज राष्ट्रीय, प्रादेशिक, जिल्हा, तालुका, शहरी पत्रांची संख्या भरपूर वाढली आहे. वृत्तपत्रांची लोकाभिमुखता पाहता लोकाभिमुखता मोठी आहे. अनेक मोठी सामाजिक कामे वृत्तपत्रांनी उभी केलेली आहेत, तशीच त्यांना चालनाही दिली आहे. आज 2025च्या वृत्तपत्रकारितेची चर्चा करताना सर्व क्षेत्रातील प्रश्न वाढलेले आहेत, ते तीव्रही होत आहेत. सर्वांगीण विषमता व दुरावस्था वाढते आहे. अशावेळी जनतेला व सरकारला मार्गदर्शन करण्याची भूमिका वृत्तपत्रांनी वठवली पाहिजे. चांगल्यांचे स्वागत आणि नाठाळांच्या माती काठी हाणण्याचे धाडस वृत्तपत्रांनी दाखवण्याची गरज आहे. प्रबोधनाच्या प्रवासात सर्वात सामर्थ्य हत्यार वृत्तपत्रेच असतात. लोकांना वृत्तपत्रावर विश्वास असतो, म्हणूनच वृत्तपत्रांची जबाबदारी मोठी आहे. पण अशा काळात जर गोदी मीडिया हा शब्द रूढ झाला असेल तर तो भूषणवाह नाही. असा शब्द रूढ का होतो याचा विचार करण्याची आज गरज आहे. आदर्श समाजाच्या उभारणीसाठी आदर्श पत्रकार व आदर्श वृत्तपत्रांची गरज असते. इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार हा आगरकर आणि सरकारचे डोके ठिकाणावर आहे का हा असा जबाब विचारणारे लोकमान्य टिळकांचा आवाज फार महत्त्वाचा आहे. असे दीनबंधूपासून मूकनायकपर्यंतची महनीय परंपरा लक्षात घेतली पाहिजे. सामाजिक न्यायाची बाजू उचलून धरण्यासाठी सत्यशोधनाची नितांत गरज आहे.
दर्पणचा वर्धापन दिन साजरा करत असताना आरसा जसे पारदर्शकतेने काम करतो तशी पारदर्शकता पत्रकारितेत येण्याची गरज आहे. तसाच हा आरसा अधिक स्वच्छ होण्यासाठी वाचकांचा पत्रव्यवहाराची जागा वृत्तपत्रांनी वाढवली पाहिजे. सत्यकथन सत्यदर्शन हाच पत्रकार दिनाचा संदेश आहे.